आज आम्ही खेकड्याचा रस्सा बनवतोय
फोडणीला घालायला तेजपत्ता आणि थोडासा ठेचलेला लसूण.
आणि ते परतून घेऊया तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो खेकडे कसे आहेत ते. जवळजवळ चौदा एक खेकडे आहेत. असे साफ वगैरे करून घ्यायचे खेकडे. खेकडे साफ करायचे व्हिडिओ मी नेक्स्ट टाइम टाकेन तुम्हाला. म्हणजे असे खेकडे सगळे साफ करून घ्यायचे आणि मग आता फोडणीचं बघूयात आपण. त्यामुळे कांदा,
आता आपण ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालायचे आणि थोडी कोथिंबीर ढवळून घ्यायची. कांदा जरा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. तोपर्यंत आपण मसाला एक साईडला रेडी करून घेतलाय. तर याच्यात लाल तिखट, हळद, गरम मसाला, धणा पावडर, जिरा पावडर हे मी करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करत ढवळत राहायचं. आता हे सगळे मसाले जरासा कांदा हलका परतून लाल झाल्यानंतर सगळे मसाले घालते मी. याला चांगलं ढवळून घ्यायचं. यात मी खोबऱ्याचं ओलं खोबरं, थोडं सुकं खोबरं असं सुकं वाटण करून घेतलेलं कांद्याचं, ते परतून यात घालते.
हे वाटण कसं बनवायचं ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवेन नंतर.
हा, खेकड्याचं पाय जे असतात ते वाटून घेतलेत आम्ही, ते गाळून घेतलेत. तुम्हाला दाखवीन मी कसं करायचं पूर्ण.
तो आपण त्याच्यात यायचं.
आणि पाणी भरून घ्यायचं पूर्ण.
आता ही साराला उकळ आलेली आहे आणि आपण हे खेकड्यांचे डेंगे त्याच्यात सोडूया. आणि हे पेंदे खेकड्यांचे हे पण मी सारात सोडते. मगाशी आपण सर्व मसाले याच्यात घातले. उकळी येऊन दिल्यानंतर आपण पेंदे आणि डांगे त्याच्यात सोडले आहेत.
डांगे.
तर आता चवीप्रमाणे मीठ घालायचे याच्यात. चांगली उकळी येऊ द्या, व्यवस्थित शिजू द्या, मग तुमची ही रेसिपी तयार आहे.
आता आम्ही खेकडे ठेवले तिथे. हे बघा मस्त झालेत एकदम. उकळी येऊ दे त्याला, शिजू दे पूर्ण, मग तुम्हाला दाखवतो पुढे सर्व करताना.
आता हे खेकड्याचे वर कपचे आहेत, ते कसे भरलेले कपचे बनवायचे ते आता तुम्हाला दाखवतो. आणि इथे आपले हे मसाले आहेत सगळे. मसाल्यांमध्ये काय काय आहे ते सांगा आम्हाला.
लाल तिखट आहे, हळद, जिरा पावडर, धणा पावडर आणि गरम मसाला, मीठ, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा.
आणि हे मीठ घेतले, लसूण लागेल आपल्याला, बारीक चिरलेला कांदा. आता मी तुम्हाला खेकडे कसे भरायचे ते बघूयात आपण.
तर हा सर्व मसाला आपण एकत्र करून घ्यायचा चांगला. आता ह्याच्यामध्ये मी आपलं सुकं भाजकं वाटप असतं ना ते घालणार आहे. एक चमचा. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं करून अजून वाटप घालत जायचं. हे वाटप
ते डब्यामध्ये कसं मिक्स करायला व्यवस्थित होतं म्हणून आम्ही ते डब्यात घेतलं आहे का.
हे बघा, असं चांगलं मिक्स होईल ना त्यानंतर मीठ घाला. हे एवढं जवळजवळ चमचाभर मीठ घेतलंय. थोडंसं मीठ अजून लागेल. हे बघा, हे आपलं वाटण चांगलं मिक्स झालेलं आहे आणि आपला खेकड्याच्या कपच्यांचा मसाला तयार झाला आहे. तर आता हा मसाला आपण कपच्यांमध्ये भरून घेऊया. त्यासाठी ही कपची, तर आता आपण हा कपचा असं घेतलाय, त्याला हा असं भरून घ्यायचा मस्तपैकी. हे वाटप हे असं भरून घ्यायचं.
आता फटाफट आपण भरून घेऊया सगळे.
आता खेकड्यांच्या कपच्यांचं सुकं करायसाठी कढईत तेल घालून घेतलंय आणि लसूण बारीक ठेचून घेतलंय. मगाशी आपण जे खेकडे भरत होतो हे माझे भरून पूर्ण झाले आहेत. आता ह्यात आपण हा ठेचलेला लसूण, थोडासा तेजपत्ता जरा परतून घेऊया. लसूण हलकासा गोल्डन ब्राऊन झाल्यावरती त्यात बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ.
आता हा कांदा घालून हलकं हलकं परतायचंय. कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत थांबायचं. आता आपण हे कपचे सोडूया यात. आता यात आपण हे वाटपाचं पाणी साईडने सोडून घेऊया आणि झाकण मारून थोडा वेळ ठेवायचं.
त्याच्यात थोडं पाणी ठेवायचं.
आता हे आपण झाकणावरती थोडं पाणी घेतले, वाफेवरती कपचा शिजून द्यायचं.
शिजण्यासाठी.
हां.